आणि काल 5:30 वाजता एक निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे एक्झिट पोल वगैरे प्रेडिक्शन्स पब्लिश करता येत नाहीत. ओपिनियन वगैरे तुम्ही डिबेटमध्ये देऊ शकता. आणि त्याच्यानंतर चेकाळल्यासारखे सगळे न्यूज चॅनल्स सुरू झाले. स्टॅटिस्टिकली प्रोबॅबिलिटीप्रमाणे मी पण असा विचार केला, मी एक्झिट पोल वगैरे काही कंडक्ट करत नाही, पण मी आपल्याला कायद्यात ते बसतं की नाही विचारलं मी आज निवडणूक अधिकाऱ्यांना. त्यामुळे तुम्ही माइंड अनालिस्ट आहात, बसतं की नाही माहीत नाही, पण म्हटलं ठीक आहे, will weight. आणि तसं मी बऱ्यापैकी सगळे ट्रेंड्स वगैरे सांगितलेले आहेत. पण हे ओपिनियन पोल, एक्झिट पोलवाले काल प्रत्येकाला मी फक्त 5-5 मिनटं दिली. मेंदू भंजाळून जातो माझा. मला एक माझी ट्रॅजेडी कॉमेडी अशी आहे की मला सायंटिफिक थिंकिंग करायची सवय आहे. सॉरी. तर मला सायंटिफिक थिंकिंगची सवय आहे. आपल्या देशाचं काय झालं आहे समाजाचं, की टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झाली, म्हणजे computer, mobile, social media, net, internet. पण सायंटिफिक थिंकिंग म्हणजे टेक्नॉलॉजी नाही. कळलं की नाही? दुबईमध्ये खूप एकापेक्षा एक फेरारी वगैरे गाड्या आल्या म्हणजे ते सायंटिफिक थिंकिंग होत नाही. काल मी बघत होतो, 1980च्या दशकामध्ये पहिल्यांदा जे प्रभू चावला तेव्हा इंडिया टुडे ग्रुपमध्ये होते ते, त्यांनी ओपिनियन पोलची सुरुवात तेव्हा केली भारतामध्ये. <clears throat> खरं ही कॉन्सेप्ट वेस्टर्न कॉन्सेप्ट आहे आणि तिथे सोसायटी जी आहे ना ती खूप हायली ओपिनिएटेड आहे आणि तिथे त्यांच्याकडे प्रेसिडेन्शियल बायपोलर इलेक्शन्स वगैरे त्यांच्या त्या मेथड्स आहेत, त्या भारतीयाला सुटेबल नाही. खरं म्हणजे किती वर्ष मी सांगतोय की भारतीय समाजाचं जनमानस जाण्याचं असं मॉडेल डेव्हलप झाले नाही, ते होणार नाही. कारण भारतीय जनमानस हे असं मोनोलिथिक नाही आहे, ते खूप वेगळ्या प्रकारचं आहे. ते सेंटिमेंट आहे त्याच्यामध्ये, इमोशन्स आहेत, ते ट्रिगर पॉईंट्स आहेत, तसे ते प्रत्येक देशात असतात. पण पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये एक सेटल्ड असा सायंटिफिक अप्रोच आहे. आपल्याकडे तो मतदान करून येताना एक्झिट पोलला सांगतो ना, तो दुसरंच काही सांगतो, तिसरंच काही करत होतो. त्याच्यामुळे ते तसं नसतं. आणि पण आजकाल व्हॉट्सअपवर लोक हा यस फॉर्म वगैरे भरतात वगैरे, तर ह्याची काही व्हॅलिडिटी नाही आहे. आणि ते प्रभू चावला स्वतः सांगत होते काल की ते कसे बायस असतात लोक फॉर्म भरणारे, निष्कर्ष काढणारे, त्यातले सिक्रेट मला माहिती आहे, मीच संपादक होतो, मी काही सांगत नाही वगैरे. बरं, हे सगळं सांगून परत ते म्हणतात की मेरा अंदाज ऐसा ऐसा आहे. पण तुम्ही सांगा ना की हा एक्झिट पोल नाही, हा तुमचा अंदाज आहे, टार्गेटेड गेसिंग म्हणा, तुमचं आकलन म्हणा, एक्सपर्ट ओपिनियन म्हणा. ते इंडिया टुडेच्या लोकांनी काल राज्य आमचा एक्झॅक्ट पोल असं त्यांचं म्हणणं आहे. तेवढं आमचं मागच्याच पण खरं ठरलेलं आहे. काय होतं, तुम्ही सट्टा बाजारामध्ये 2-3 वेळा जिंकलात ना, याचा अर्थ तुम्हाला सट्टा येतो असं नाही.
त्या घोड्याची रेस लावतात ना इथे रेसकोर्सवर, तिथं मी सलग 4 वेळा जिंकलो. ते पाहिलं तर तिथे असतात ना लोक बुकी वगैरे सगळे, ते माझ्या मागे लागले की हा कशाला लावेल. आणि मी त्या घोडे जे रेसच्या अगोदर ते घोड्यांना फिरवतात आतल्या बाजूला, रेसकोर्सला आणण्याच्या अगोदर जॉकी बसले असतात त्याच्यावर, तर मी माझ्या इंट्युशनने ते हे करायचो, सेन्स करायचो. नंतर काय झालं की बुकिंग क्लर्कमध्ये जी बाई बसली होती ना, तिला कळलं की हा जिंकणार आहे. पण नंतर असं झालं की तो जिंकणारा घोडा सोडून लोकांना असं वाटतं वास्कोशा जिंकणारा घोडा आहे, ते माझ्या मागे पैसे लावायचे, जिंकायचे. खैर, म्हणजे मी एक एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला की त्याच्यानंतर त्या कॅसिनोमध्ये ती बाई कार्ड्स टाकायची वगैरे सगळे. माझं माइंड इतकं शार्प आहे की ते मी कॅसिनोमध्ये सगळे 12चे 12 जिंकलो मी कॅसिनोमध्ये. सांगण्याचं तर मी काही जुगारी नाही आहे, पण मटका असो हे असो, मी जे प्रयोग केले ना, म्हणजे हे प्रोबॅबिलिटीचे प्रयोग आहेत सगळे, 50-50% चान्सेस असणं वगैरे वगैरे. तर काल हे जे एकदम चेकाळ्यासारखे, पण दुर्दैव काय मला मला सांगायचं तुम्हाला की शेकडो कोटी रुपये खर्च झाले, काय स्वतःचे प्रेझेंटेशन, ते अँकर लोक, त्यांच्या अँगल विंगल अशी पोझिशन वगैरे सगळी अशी काही, मग त्याच्यानंतर जाहिरात मोठी, स्पॉन्सरर्स, आणि मग बरं ह्याच्यानंतर परत राजकीय प्रवक्ते. तर तुम्ही एखादं प्रेझेंटेशन करताय ना, तर राजकीय प्रवक्ते तर ते त्यांचे दावे करत राहणार, हा चूक आहे तो बरोबर बोलत राहणार, मध्येच ते लोकांचे काही दाखवतात. प्रेझेंटेशन कसं करायचं त्याचं सायन्स आहे, ते पण आपल्या चॅनलला जमत नाही. हे परत परत सिद्ध होतं बरं का की पैसा टॅलेंट परचेस करू शकत नाही. तुम्हाला नॉलेज डेव्हलप करावं लागतं आणि ते कष्ट करायची आपली समाजाची तयारी नाही. म्हणजे आता हे मी सेकंड थर्ड जनरेशन बघतोय खरं म्हणजे 90 सालापासून लोकांचा अभ्यास करायची तयारी नाही आहे, कष्ट करायची तयारी नाही. बरं आता जागा सांगताना पण कसं 300 जगह एनडीए को मिल रहा है, 255 इसको. एक चॅनल तर असं आहे, त्यांनी सांगितलं की हमने खुद ने कोई एक्झिट पोल नहीं किया है, जिन लोगों ने किया वही हम दिखा रहे हैं. आणि त्याच्यावर परत डिबेट. तर मराठा महाराष्ट्रात काय होणार याचं काल तर सांगितलं की सहानुभूतीच्या लाटे होतो ना, पवार होतो ना. सहानुभूती म्हणजे काय? बरं सगळी गोष्ट मेजर करता येत नाही ना, पण तुम्ही त्याचं ट्रॅकिंग करू शकता. सेंटिमेंट अनालिसिस होतं, असेसमेंट होतं, कुठे सहानुभूती आहे, कोणत्या पॉकेट्समध्ये आहे, असं काही नाही. आणि सहानुभूती असतेच ना. आता जो माणूस 50 वर्ष आता बाळासाहेबांनी काम केलं, शरद पवारांनी, अहो एखाद्या आपल्या कॉलनीमध्ये जरी एखाद्या माणसाने एक 5, 15, 20 वर्ष काही काम केलं असेल, त्याच्या पोराला सहानुभूती असतेच. आपला समाजाचा स्वभाव आहे हा. मग ती सहानुभूती मतदानामध्ये कन्वर्ट झाली का? त्याचा रेशो काय आहे? हे काही नाही. मला फार मानसिक त्रास झाला याचा. म्हणलं हे काय आहे सगळं भोंदूगिरी. Exit poll, opinion poll, survey चक्क भोंदूगिरी, लोकांना फसवण्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे काय हा प्रकार आहे? आणि परत शेवटी काय सांगतात, हे अंदाज आहेत बरं का. एक ABP माझं ज्ञानदा ते म्हणाले की आम्ही स्केल्स वगैरे, कॉन्फिडन्स लेवल वगैरे, म्हणजे कसली कॉन्फिडन्स लेवल, कसली ॲक्युरेसी लेवल, त्याचा बेस काय, त्याचे व्हेरिएबल्स काय?
म्हणजे आपण एक अनसायंटिफिक सर्व्हिस देतोय सोसायटीला आणि चॅनल्स जे आहेत, न्यूज चॅनल्स आणि बाकी, they are doing the disservice to society. Next जनरेशनला आपण किती म्हणजे वैज्ञानिक भोंदूगिरी झाली नाही. मग तुम्ही असं दाखवता की हे सायंटिफिक आहे आणि खूप एकाने सांगितलं की आम्ही असं केलं की लोकांचे फॉर्म नाही भरले, आम्ही वेगळाच प्रयोग केला दिल्लीमध्ये. काय केलं तर म्हणे आम्ही जे लोक निवडणुकीला मतदान करून आले त्यांना दोन कार्ड दाखवले, एकावर एका उमेदवाराचा फोटो, एकावर दुसऱ्याचा फोटो आणि त्यांनी हात लावायचा. मग असा आम्ही डेटा गोळा केला. हा काय प्रकार आहे? छापकाटा प्रकार झाला. मला हे समजत नाही की आपण एवढे आपले लोक परदेशात जातात, अमेरिका, लंडन इकडे, ते काय शिकत नाहीत का लोक आपले? ते कसे काम करतात ते लोक? बरं, त्यांची कॉपी तरी नीट करा ना, पण तुम्ही तुमचे मॉडेल्स डेव्हलप करा. मला अख्खा सोशल मीडियावर, न्यूज चॅनल्सवर कुठेही सायंटिफिक डिबेट नाही मिळाली आणि ते मला माहीत होतं, मला माहीत होतं की हे असंच होणार आहे. पण म्हणलं यावेळेस काही सुधारणा झाली तर बघूया या लोकांमध्ये. तिकडं तो अर्णब गोस्वामी काय बोलणार आहे? मग तामिळनाडू में बीजेपी आगे बढ़ रही है. आणि एक चॅनल आहे मराठीमध्ये, कोणतं मला माहीत नाही, ते नावे घेत नाही कोणाचं, त्यांनी तर दाखवलं की हे पिछाडीवर आणि हे आघाडीवर आहे. कशाच्या आधारावर? मला यांचा काय अपमान करायचा नाही किंवा मला कोणाची खिल्ली उडवायची नाही. मला एकच ऑब्जेक्शन आहे की you are doing disservice to people. अरे तुम्ही डेटा गोळा करा, अभ्यास करा, त्याचे व्हेरिएबल्स वापरा, निष्कर्ष काढा, त्याच्यानंतर त्याचे त्याचे ट्रॅक करा की हे कितपत. आता तुम्ही जर समजा 3 महिन्यापूर्वी सर्वे केला असेल, 3 महिन्यात लोकांची मतं बदलतात. हे इव्हॉल्विंग प्रोसेस असते. Election is evolving process. Election जे आहे ना, ती कधीही इव्हॉल्विंग असते, ती कधी पण स्टॅटिक नसते ती. आणि it's not linear, 1 to 2 point असं नसतं कधी. मग कोणाची हवा आहे? एक ते काल आणि एका सांगितलं की नाही नाही, महाराष्ट्रात आम्ही जिंकणार, एका सांगितलं तुम्ही हारणार. हे काय डिबेट आहे? आणि जाहिरात आली काल मोठी एबीपी माझाची, सकाळीपासून महाराष्ट्रातला सर्वात काहीतरी प्रश्न तुमच्याशी जवळीक साधणारं म्हणजे काय Exit poll. बरं, आज पेपरमध्ये बातमी आली परत त्याच्यावरच, हजारो कोटीचा टनचा कागद खराब झाला त्याच्यात. काय म्हणजे लोकांना काहीतरी मिळायला पाहिजे ना, कुठलंही काहीतरी लाईफच्या ॲड व्हॅल्यू झाली पाहिजे ना. माझ्या नॉलेजची व्हॅल्यू तुम्हाला ॲड होत असेल तर काही बोलण्यात अर्थ आहे, अदर व्हॉट्स अ पॉईंट, नाही का? बरं, एवढा आज डेटा आहे, AI technology आहे, सरकारचे ग्राफिक्स आहे, सगळे हे आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो जे पुढच्या वेळेस मी ते घेणार आहे केस स्टडी म्हणून. आता आज त्या लोकसत्तामध्ये आलं आहे की दक्षिण मुंबईमध्ये मराठी आणि मुस्लिम मते निर्णायक ठरणार आणि मग खाली तीच बातमी की यामिनी जाधव इथून निवडून आला, तिथं असं आहे, त्यांचा प्रभाव असं तसं. म्हणजे जे गेल्या एक महिन्यात जे आलेले ना, तेच तीच माहिती थोडं वेगळी फिरून टाकलेली आहे. इतर विषयाचं तेच.
तर मी काय ठरवलं की आपल्यातर्फे आपण कॉन्ट्रीब्युशन देऊया लोकांना काहीतरी, की कसा अभ्यास केला पाहिजे, एक पद्धत. मी असं नाही म्हणत की मी सुपिरियर आहे, हुशार आहे, बुद्धिमान आहे. एक पद्धत, एक अप्रोच. आणि मग मी काय केलं, दक्षिण मुंबईच घेतलं मी. एक तर पहिले मुंबई जास्त कॉम्प्लिकेटेड आहे, कॉम्प्लेक्स आहे. परत महाराष्ट्रात ठाकरे सहानुभूती आहे नाही वगैरे, एकूण 16 फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये मी जे कन्सिडर केले, व्हेरिएबल्स जास्त आहेत अजून. <clears throat> आणि मी असं ठरवलं की आपण एक केस स्टडी म्हणून मांडूया लोकांसमोर आणि मग मी स्टेट वाईज जाणार आहे. कारण जसं आता बघत आहे की गेल्या 1.5-2 महिन्यापासून मी व्हिडिओ टाकत चाललो आहे. माझ्याकडे कंटेंट चिक्कार आहे, दाबून आहे, ब्लॉग हे ते सगळं पोस्ट वगैरे सगळं. <clears throat> पण कसं आहे ना की साधारण 200 जागा ज्या आहेत ना तिथे फारसा विषयच नाही आहे. म्हणजे 150 बार BJP 50, की ज्यांचे मतांचे फरकच इतके आहेत, 30%, 50%, 60%, की तिथे फारसं काही लढायला हे नाही आहे. म्हणजे आपण ज्याला बालेकिल्ला म्हणतो. जे उरलेल्या जागा ज्या आहेत ना त्याच्या स्टेट वाईज जावं लागेल, कारण स्टेट वाईज डॉमिनन्स आहे. आता तृणमूल काँग्रेसचा पश्चिम बंगालच्या बाहेर नाही आहे, ती ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस म्हणतात, पण तसं नाही आहे. DMK तामिळनाडूमध्ये इन्फ्लुअन्स आहे, केरळमध्ये UDF आणि LDF आहे, United Democratic Front, Left Democratic Front. तर तिथे ते तसं म्हणजे आता तुम्ही बघितलं ना की ह्या भागात काँग्रेस आणि भाजप काहीच नाही. तर आता काय होणार आहे मी सांगणार आहे. त्यामुळे नंतरच्या ज्या 343 जागा आहेत ना, म्हणजे 50 एक जागा आता आपण मिनिमम धरल्या आहेत काँग्रेसच्या, 150 जागा मिनिमम भाजपच्या धरल्या आहेत. तर 200 जागांचा निकाल तसा काही फार अवघड नाही आहे. म्हणजे गुजरातमध्ये मला काही फार सांगायची गरज नाही, राजस्थानमध्ये फार इथे थोड्या जागा BJPच्या कमी होणार आहेत, पण असं नाही होणार की काँग्रेसला 300 जागा आणि BJPला 50, तेवढ्या जागा लढल्या पण नाही काँग्रेसवाले. आणि कुठे होणार एवढ्या जागा, म्हणजे जागा तरी आहेत कुठे? हे का परग्राउंड जागा आपण काही झाडावर मिळत नाहीत ना, शेवटी त्या सीट्स तर तेवढ्याच आहेत ना. तर किती त्याचं डायनामिक चेंज होणार, होऊन होऊन किती होणार? म्हणजे आता 1984 तर नाही आहे की 2 जागा भाजपच्या आल्या आणि 402 जागा ह्याच्या आल्या, कोणाच्या, काँग्रेसच्या आल्या, नाही का? तर बरं असं आहे की काही वेळेस काय होतं की आता मागच्या निवडणुकीत 9 फेब्रुवारीला पुलवामा होण्याच्या 5 दिवस अगोदर, कळलं, खान मार्केटमध्ये दिल्लीमध्ये मी फिरत होतो, अचानक रिपब्लिकन टीव्हीचे लोक समोर आले आणि ते बाईट घेत होते लोकांचे. तर त्यांनी माझाही बाईट घेतला. तर ते इंटुटिव्हली मी सांगितलं की 302 ते 300 जागा, 3 जागा मिळतील. आणि भाजपचे नलिन कोहली तिथे मला भेटले, त्यांना मी सांगितलं आहे, ते व्हॉट्सअपवर वगैरे सगळं रेकॉर्ड आहे आणि व्हिडिओमध्ये पण आहे ते रेकॉर्ड, तेव्हा पब्लिश केलेलं आहे यूट्यूबवर. तर ते इंटुटिव्हली मी तो फिगर सांगितले की नाही हे बरोबर आहे, हे एवढ्या जागा ते घेतील. पण त्यावेळेस पण मी स्टेट वाईज केलं होतं 2019मध्ये आणि परत वोट ट्रान्सफर वगैरे घेतले होते. 5 वर्षात मी ह्याच्यात बरंच काम केलं आणि आत्ता खूप डिटेलिंगमध्ये आलो आहे मी, पण त्यामुळे मी खूप सिलेक्टिव्ह व्हिडिओ टाकले. सांगण्याचा उद्देश असा आहे की सिन्सिअरिटी, कन्सिस्टन्सी, अभ्यास, शिस्त, सायंटिफिक थिंकिंग याला काहीही पर्याय नाही.
तुम्ही जर काहीही करायला लागलात, मी आता 1000 व्हिडिओ टाकू शकतो आणि मला टाकायची पण गरज नाही. नुसतं टाईप करून जर टाकले तर ॲटोमॅटिक व्हिडिओ AIचे बनतात. दोन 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 मिनिटाचे सगळे 500 जागाचे निकाल मी जाहीर करू शकतो आजच्या आजच. पण that's not the point. आपल्याला अनेक विषय बघायचे असतात की बसपाने यावेळेस काय केलं, त्यांच्या मुस्लिम उमेदवारांना मतं मिळाली का, मुस्लिम उमेदवारांची मतं उद्धवला खरंच मिळाली का, आणि मिळाली तर त्याचे कन्सिक्वेन्सेस काय होणार आहेत, मग काँग्रेसची मतं जाणार, मग काँग्रेसचं खच्चीकरण होणार, दलितांची मतं उद्धवला मिळालीत की नाही मिळाली, पॉकेट्समध्ये काय झालेलं आहे. तर आपण वेगळ्या पद्धतीने विषय केला आहे, अभ्यास केलेला आहे आणि ह्याचा पुढच्या पिढीला पण फायदा आहे. तर थोडक्यात काय आहे की एक्झिट पोल ही चक्क भोंदूगिरी आहे, त्याला फार काही महत्त्व देऊ नका. आणि कारण हे लोक परत सांगतात की सबको 4 जून को पता चलने वाला है. मग 4 जून को पता चलने वाला तो फिर अभी क्या कर रहे हैं आप लोग? नहीं, हम डिस्कशन कर रहे हैं. किस बात का डिस्कशन? भारताला डिबेट डिस्कशन ही मोठी परंपरा, पण त्याला काही पॉईंट पाहिजे ना, काही आधार पाहिजे ना. आणि हे आकडे फिरवतात ना, गर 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 आकडे फिरवतात. बरं, असं कोणी सांगत नाही कोणत्या मतदारसंघात कोण जिंकणार आहे, किती पर्सेंटेज भेटणार. मग तुम्ही जर एवढे सॅम्पल सर्वे केले तर कसं काय सांगू शकत नाही तुम्ही? Statistically law of average probability apply करा तुम्ही. नहीं, हमने ग्राउंड पे काम किया, ग्राउंड पे ऐसा हुआ, ग्राउंड पे. मैं ये ओवर ग्राउंड और अंडरग्राउंड में काम करता हूँ, तुम ग्राउंड पे काम करते हो, ठीक है. सो मित्रांनो, संडे है, अब मैं तुमको एक केस स्टडी बताने वाला हूँ कि how I have gone to this complexity and try to solve the riddle and then come to the conclusion. Okay, so and we'll check that on 4th June. I'm not making any claim. I'm just publishing case study. Thank you very much.